श्री विठ्ठल, श्री स्वामी समर्थ. पितृपंधरवाड्याच्या निमित्ताने आपण पितृदोष परिणाम आणि उपाय यावर विस्तारित भावनेने चर्चा करत आहोत. आपल्या संवाद होत आहे. कालपर्यंत आपण मृत्यू अटळ आहे हे बघितलं. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते सर्व राज्ये बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी, मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलतो सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. समर्थ रामदास स्वामींनी वासना हा शब्द वापरला. रावणाकडे तसं काही कमी नव्हतं, पण मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते सर्व राज्ये बुडाले. काय कारण? म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. काळ हा पाठलाग करतोय, म्हणून आपण वासनेचा त्याग केला पाहिजे. शास्त्रामध्ये सात जणी सख्या बहिणी सांगितल्या, आशा, मनीषा, तृष्णा, कल्पना, वासना, भ्रांती, भुली, नाना न बाधोत तुझ्या कृपे. या सातही जणींचा एकदा निराश झाला, वासना गेली आणि ती वासना गेल्यानंतर खऱ्या अर्थानं माणूस मुक्त होतो. मृत्यू अटळ आहे, मरण येणारच आहे. मग आता मरण येतं म्हणजे नेमकं काय होतं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काही नाही, तुम्हाला मिळालेलं जे पंचमहाभूतांपासून उसणं मिळालेलं शरीर तुम्हाला त्याला परत करायचं, त्याचं नाव मृत्यू. एकच वाक्यात उत्तर. मग कसं? देहतव पाचांचा अनिला उसना, शेखी ज्याचा त्याला देणे असे. कुणाचा कुणाला द्यायचा? मरण म्हणजे काय? काय नाही. शरीर हे पंचमहाभूतांपासून आपल्याला उसणं मिळालं आणि उसणं मिळालं एक ना एक दिवस आपल्याला परत करावंच लागतं. त्याच उक्तीप्रमाणे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचतत्वापासून निर्माण तयार झालेलं शरीर आपल्याला एक दिवस परत करावं लागतं. याला उपादान कारण आणि निमित्त कारण असं म्हणतात. उपादान कारण म्हणजे काय? ज्या वस्तू, ज्या रॉ मटेरियल पासून वस्तू तयार होते त्या रॉ मटेरियलला उपादान कारण असं म्हणतात. म्हणजे माठासाठी लागणारी जी माती आहे ते त्या माठाचं उपादान कारण आहे. पण नुसती माती असून फायदा नाही, त्याला कोणीतरी आकार देणारा पाहिजे. मग कुंभार त्या मातीला आकार देतो, त्याचा माठ बनवतो, तो कुंभार त्याचं निमित्त कारण आहे. आता पृथ्वी, आप, वायू, तेज, आकाश हे पंचमहातत्व, पंचमहाभूत देवाने रॉ मटेरियल म्हणून वापरले आणि देव स्वतः निर्माता झाला. म्हणजे पंचमहाभूत या शरीरासाठी उपादान कारण आहे आणि देवानं आम्हाला बनवलं, जन्माला घातलं, देव हा निमित्त कारण आहे. मग ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जी वस्तू तयार होते तिचा नाश होतो, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिशे. मडकं ज्यावेळेला तयार होतं ते एक ना एक दिवस लय पावतं. म्हणजे कसं काय, लयाचे अंती अंत अंताचे म्हणजे मृत्यूचे, नवे नवे नाशाचे शास्त्राने तीन कारण सांगितले. एक स्वभाव नाश, दुसरा परतानाश, तिसरा आश्रय नाश. म्हणजे काय, स्वभाव नाश, मडकं एक ना एक दिवस जुनं होऊन स्वतःहून नाश पावतं, फुटून जातं, हा स्वभाव नाश आहे. तेच मडकं दुसऱ्याने धरता धरता हातातून निसटलं आणि फुटून त्याच्या ठिकऱ्या झाल्या, बारीक बारीक खापऱ्या झाल्या, म्हणजे दुसऱ्याकडून त्याचा नाश झाला, तो परता नाश. तिसरा नाश सांगितला, तेच मडकं एका भिंतीच्या खात्यामध्ये असं छानपैकी ठेवलं होतं, पण भूकंप आला, भिंत हल्ली, भिंत पडली, भिंतीच्या आश्रयाने असलेलं ते मडकं सुद्धा फुटून त्याचे तुकडे झाले, ते नाश पावलं, याला आश्रय नाश असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल महाराज मडक्याचं काय सांगताय, अहो ती ही माती आणि ही सुद्धा मातीच आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देह नवे चिखल ओला. शेवटी माणूस मेल्यानंतर जाळतात अग्नितत्व, जाळल्यानंतर पाण्यात अस्थि सोडतात जलतत्व, आणि जाळ जाळ होत असताना शरीरात ती बॉडी प्रेत जाळत असताना ज्यावेळेला त्याच्यातनं धूर निघतो, तो धूर ह्या वायुमंडलामध्ये विलीन होतो, नवे नवे तो आकाशात जातो. देहतव पाचांचा अनिला उसना, शेखीजाचा त्याला देण्यासे, नाशाचं सुद्धा कारण त्या माठाप्रमाणे मनुष्याला सुद्धा आहे. स्वभाव नाश म्हणजे काय, माणसाचं आजारपणानं येणारं मरण हे स्वभाव नाशामध्ये मोडलं जातं. दुसरं, खून करून एखाद्याने मारलं, डोक्यात दगड घालून मारलं, विष घालून मारलं, दुसऱ्याकडून येणारं मरण हे परता नाशाचं कारण असतं. आणि तिसरं येतं अपघाती मरण. एखादा माणूस गाडीत जात असताना गाडीला झालेला अपघात आणि त्याच्यात आलेलं त्याचं मरण, मृत्यू हे आश्रय नाशाचं कारण आहे. शरीर जात अघवे नाशिवंत स्वभावे, मग मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर पहिला विधी येतो हिंदू धर्मामध्ये अंत्येष्टीचा. अंत माने मरण, इष्टी म्हणजे यज्ञ. हे शरीर अग्नीला समर्पित करण्याच्या क्रियेला अंत्येष्टी असं म्हणतात. मग पहिला विधी येतो अंत्येष्टी मृत्यूनंतरचा. तो झाल्यानंतर आता रोजचा रोज विधी आहे दहा दिवसापर्यंत. आपण ऐकतो जुन्या लोकांकडून किंवा वाचतो, शास्त्र असं सांगतं का जुने लोक एकदा मौतीला जर गेले, अंत्येष्टीला गेले तर ते दहावं होईपर्यंत घरी सुद्धा येत नव्हते, इतकं कडक सुतक पाळायचे. हल्ली लोक, मी काल परवाच्या भागातही बोलून गेलो, हल्ली लोक दहा दिवस सुद्धा थांबू शकत नाही. का तर आमच्या घरामध्ये अडचणी आहे, आम्हाला कामावर जावं लागतं, मुलं लांब लांब राहतात, म्हणून आमच्या वडिलांची अंत्येष्टी आम्ही केली, पाचव्या दिवशी दहावा करता. दहावा दहा दिवसाने जो येतो त्याचं नाव दहावा आहे. पाचव्या दिवशी दहावा होऊ शकत नाही आणि आत्म्याला त्या दहावा केल्यानंतर, पिंडदान झाल्यानंतर सद्गती मिळते. सांगायचं तात्पर्य एक आहे, जुने लोक नदीवर बसायचे. मग आज सध्या पद्धत बघा कशी आहे, एखाद्याच्या घरी कोणी वारलं तर आजूबाजूचे, त्यांच्या ओळखीचे, मित्रपरिवारातले, नातेवाईकामधले, त्यांच्या जवळचे सगळे लोक भाजी पोळी घेऊन जातात आणि त्यांना त्या घरी नेऊन जेव घालतात. पण पूर्वीच्या काळची पद्धत अशी होती, सुतक इतकं काटेकोर पाळलं जायचं, इतकं काटेकोर पाळलं जायचं का अंत्येष्टीला गेलेले लोक घरी येत नव्हते दहा दिवस. त्याचं कारण असं आहे, आत्ताच्या काळामध्ये जर सांगायचं ठरलं तर क्वारंटाईन म्हणजे अलिप्त राहणं, बाधा न होऊ देणं. सांगायचं तात्पर्य काय, जुने लोक शिकलेले नव्हते पण खरे मी तर म्हणतो वैज्ञानिक तेच होते. बघा तुम्ही, मौतीला गेल्यानंतर घरी येताना रस्त्यात कुठंतरी कोणीतरी कडुलिंबाचा पाला खायला द्यायचा. आजही खेड्यापाड्यात केलं जातं. का कडुलिंबाचा पाला खायचा? कडुलिंबाचा पाला खाला म्हणजे मेलेला माणूस, कडुलिंबाचा पाला आम्ही खाला तो जर गोड लागला तर मेलेला माणूस गोड झाला, देवाजवळ गेला, आणि कडू लागला तर तो अधोगतीला गेला. अशी काही खुळचट कल्पना आहे, पण त्याच्यावर पांघरून टाकून मी असं सांगू इच्छितो, आमचे जुने लोक, साधू संत, ही मराठी अस्मिता, हिंदू संस्कृती आणि हा अंत्येष्टीचा विधी तयार करताना इतकं रिसर्च केलंय त्यांनी. कडुलिंबाचा पाला तुम्ही का खायचा, जेणेकरून तुम्ही ज्याच्या मौतीला गेले त्याला जर व्हायरल इन्फेक्शन असेल, त्याला काही आजाराने मरण आलं असेल, साथीच्या आजाराने मरण आलं असेल आणि मौतीला गेलेले लोक त्यांना त्याचा साथीचा आजार, मौतीला गेलेल्या लोकांना तो आजार जडायला नको म्हणून कडुलिंबाचा पाला चावायची पद्धत आहे, त्याचा रस गिळायची पद्धत आहे. कडुलिंबाच्या पाल्यामध्ये एकशे सतरा प्रकारचे आजार घालवण्याचं सामर्थ्य आहे, म्हणून कडुलिंबाच्या पाल्याचा वापर आहे. घरी आल्यानंतर आंघोळच केली पाहिजे. आता बघा, ह्या कोरोना सारख्या, कोविड नाईन्टीन सारख्या महामारीने आम्हाला पुन्हा त्याच वळणावर आणलंय, पुन्हा आम्हाला तीच शिकवण दिली आहे का तुम्ही बाहेर बाहेरून आल्यानंतर पहिले हातपाय हातपाय धुवा किंवा आंघोळ करा, कपडे बाजूला ठेवा. ही सगळी शिकवण तीच आहे. पण मानव विसरत गेले आणि मानव विसरत गेल्यामुळं प्रकृतीने आपला झटका त्या माणसांना दाखवून दिला आणि पूर्व पदावरती आणून सोडलाय. असो त्या विषयावरती भर न देता माझा विषय चाललाय अंत्येष्टीचा. मग दहाव्याच्या दिवशी पिंडाचं दान केलं जातं. आता पिंडाचं दान करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तसा विचार जर केला तर पिंडी ते ब्रह्मांडी बारकावे आहेत त्याच्यामध्ये खूप. मग ही विधी, हा विधी करत असताना शास्त्राचा नियम आहे की तुम्ही देवाची पूजा करीत असताना तुमचं तोंड पूर्वेला झालं पाहिजे किंवा पर्यायी पश्चिमेला झालं तरी चालेल, पण शास्त्राचा नियम आहे तुमचं पूर्व पश्चिमेला तोंड देवपूजा करताना झालं पाहिजे. तीच देवपूजा करताना तुमचं जे तोंड आहे ते तोंड तुमचं दक्षिण दिशेला व्हायला नको.
कारण का? ती क्षीण करणारी दिशा आहे. दक्षिण दिशेला ते तोंड व्हायला नको. मग देवपूजेचे नियम आहेत. त्याचप्रमाणे मृत्यूनंतर त्या आत्म्याला सद्गती देण्यासाठी सुद्धा शास्त्राचे दिशेचे काही नियम आहे. देवपूजा करताना पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करा, पण तेच पितरांसाठी कर्म करताना किंवा दहाव्याच्या विधीला बसताना, श्राद्धाच्या विधीला बसताना, अंत्येष्टीची विधी करत असताना तुम्ही तोंड दक्षिणेला करा. काय कारण असेल दक्षिणेला तोंड करण्याचं कारण असं आहे, अर्जुनाला कृष्णाने सांगितलं, बघा तुम्ही दहाव्या अध्यायामध्ये मला वाटतं आठवा श्लोक आहे, अहं सर्वस्य प्रभावो मत्ता सर्व प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम बुधभाव समन्विता. अर्जुन म्हणाला, देवा आता तुझी सेवा कशी रे करायची, आम्ही कसं बघायचं तुला? अर्जुनाने अर्जुनाला देवाने स्वतःची विभूती सांगितलेली आहे. अर्जुना काळजी नको करू, जंगलामध्ये सिंह मी आहे, पक्ष्यांमध्ये मोर मी आहे, झाडांमध्ये पिंपळ मी आहे, चार पायाच्या जनावरात गायीच्या रूपात मी आहे, कुटुंबामध्ये आई बापाच्या रूपात मी आहे. आणि काय सांगू अर्जुना तुला, मृत्यूनंतर दक्षिण दिशेचा अधिपती आर्यमा नावाचा पितर मी आहे. मृत्यूनंतर सगळे आत्मे पितर माझ्याकडे येऊन विसवतात. म्हणून तोच मुद्दा लक्षात घेऊन या अंत्येष्टी बनवणाऱ्या साधू संतांनी रिसर्च करून कृष्णाचा शब्द लक्षात ठेवून तोंड दक्षिणेला करण्याची ती रूढी परंपरा आत्मसात केली. दक्षिणेला तोंड करावं लागतं. आता एक तासाचा तो विधी असतो, दर्भावरती ते पिंड ठेवावे लागतात, ध्वज लावावे लागतात. आता विधीचे प्रकार आहे. अर्चिता नाम मूर्तीनाम पितृणाम दीप्त तेजसाम नमस्यामी सदा तेषाम ध्यानिनाम दिव्य चक्षुषाम इंद्रादीनाम च नेतारो दक्ष मारीचयस्तथा सप्तर्षीणाम तथा निशां तान नमस्यामी कामदान मनवादीनाम मुनिद्राणाम सूर्यचंद्रमसोस्तथा तान नमस्यामहं सर्वान पितृनप्सु ददावपि नक्षत्राणाम ग्रहणाम च वायव्रणवस्तथा धाव पृथ्वीश तथा नमस्यामी कृतांजली. अर्थ समजला नसेल मराठीत सांगतो, तुम्ही पितरांकडून इहलोकीच्या सुखासाठी आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. कारण देवांच्या अगोदर आशीर्वाद देण्याची शक्ती तुमच्या पितरांमध्ये आहे. म्हणून देवघर देवाऱ्यामध्ये सुद्धा आमच्या गुरुमाऊलींनी आम्हाला आचारसंहिता घालून दिली की तुम्ही तीन पायऱ्यांचा देवारा ठेवा. किती गोड शास्त्र आहे पहा. पहिल्या पायरीवर कुलदैवत, दुसऱ्या पायरीवर इष्ट आराध्य दैवत आणि सगळ्यात खालच्या पायरीवर वीराचा टाक. आता हा टाक देवाऱ्या सगळ्यात खालच्या पायरीवर पाहिजे. पण शास्त्राचा नियम बघा, मी बोलून गेलो, दहावा करताना अंत्येष्टी करताना तोंड तुम्हाला दक्षिणेला करावं लागतं. मग हाच नियम आम्ही मेलेल्या लोकांचे फोटो लावताना घरात का बरं अंमलात आणू नये? मेलेल्या लोकांचे फोटो जर घरामध्ये देवांच्या रांगेत मांडले, त्या घरामध्ये शास्त्र म्हणतं मुलाचं आणि बापाचं कधीच एकमत होत नाही. म्हणून देवांच्या रांगेमध्ये मांडलेले फोटो, देवांच्या रांगेत ठेवलेले पितरांचे टाक तिसऱ्या पायरीवर खाली ठेवा आणि देवांच्या रांगेमध्ये मांडलेले पितरांचे जे फोटो आहे ते दक्षिण दिशेला उत्तरेला तोंड करून लावा.
म्हणजे तुम्ही रोज नित्यनेमाने आंघोळीच्या नंतर देवपूजेच्या अगोदर दक्षिणेला तोंड करून त्या मेलेल्या पितरांचं, आई असेल, बाप असेल, भाऊ असेल, बहीण असेल, त्यांचं जर तुम्ही दर्शन घेतलं तर दिवसभरामध्ये तुम्हाला कुठल्याच समस्या येत नाही, कारण देवांच्या अगोदर आशीर्वाद देण्याची शक्ती पितरांमध्ये असते. सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आजच्या भागामध्ये इतकंच आपण बघूया. पुढच्या भागामध्ये आपण कावळ्याला पिंडदान, कावळ्यानं पिंड घेतल्यानंतर ऊर्ध्वगशी त्या आत्म्याची गती कशी प्राप्त होते, कावळाच का, या विषयावरती एक छोटीशी कथा आणि शास्त्र अनुभवणार आहोत. आजच्या पुरतं इतकंच. काही चुकलं असेल, माझ्या वाणीचा दोष दोष बरोबर असेल, माझ्या समर्थ श्री गुरुमाऊलींचं गोड मानून घ्या आणि व्हिडिओ बघा. प्रसिद्धी हे माध्यम ह्या व्हिडिओचं नाहीये. घराघरामध्ये हे लयाला जात असलेलं जे अस्मितेचं ज्ञान आहे, महाराष्ट्राची हिंदू धर्माची जी अस्मिता आहे ती घराघरात पोहोचावी यासाठी हे सांगणं आहे. पितृपंधरवडा आहे, अजून बरीचशी माहिती शिल्लक आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पुढच्या विषयावरती चर्चा करूया. झालेली सेवा कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.